घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे बघा ही काळ्या हळदीचं झाड आहे आणि काळ्या हळदीचा आपण खाली ह्याला दोनशे ग्रामचा कंद लावलेला होता दोनशे ग्राम म्हणजे अंड्यापेक्षा मोठ्या आकाराचा तर ह्याचा तुम्हाला जे आज व्हिडिओ देणार आहे ते ह्याचे ह्याच्यापासून फायदे किती होणार आहेत लक्ष्मी उर्दी किती होणार आहे म्हणून तिजोरीत किती ठेवायची पूजाला किती ठेवायचे धान्यामध्ये किती ठेवायचे ह्याचा मंत्र कसा आहे हे मंत्र पण तुम्हाला सर्व लिहून दाखवणार आहे आणि ह्याची पी टी बनते आणि ह्याची डील होते अगर काय काय होते हे सर्व तुम्हाला सांगणार आहे कारण ही जी प ह्याचा उपयोग केलेला आहे हे कुठं पुस्तकात दिलेलं नाही काही लोकांमध्ये ह्याचं पुस्तक कुठं आहे काय आहे तरी आपल्या एका गुरुने आपल्याला मंत्र लिहून दिलेला आहे त्या मंत्राची तुम्हाला ह्याची पीटी कशी बनवायची ह्याच्या पूजाला कसे ठेवायची ते सांगणार आहे तर ह्याचा बघा खाली एकंद निघतो दोनशे ग्राम तीनशे ग्राम अर्धा किलोपर्यंत कंद होतो जवळजवळ तर ही तुम्हाला कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं आहे जर काळीच्या हळदीचा जर कोणाला जरी थोडं जरी ज्ञान असलं अगर थोडं जरी माहिती असेल तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा एवढंच म्हणणं आहे बघा आपण कुंडीत लावलेली हळद आहे हिला लावून आता जूनला लावलेली आहे तर आता श्रावण महिना संपून गेलेला आहे तर आता हे एवढं रोप झालेलं आहे आणि खाली यायचा बघा कंद लावताना आपण मोठा कंद लावला आहे कंद फुगला आहे कंद आता चांगला मोठा झाला असेल तर पहिल्यांदा सांगतो तुम्हाला ह्याचा एक उपयोग की घरामध्ये सुख समाधानाने आणि पैसा टिकण्यासाठी तर काय करायचं आहे ह्याचा है? एक कंद घ्यायचा एक कंद घ्या त्याची पूजापाठ कराय घ्या लाल कपडा घ्या लाल कपडेवर हे कंद ठेवा ह्याचा हळदीचा आणि हे का ही मंत्र श्री हे जे मंत्र आहे असा लिहून दाखविलेला हे मंत्र म्हणून तुम्हाला एकशे आठ वेळा तुम्हाला ह्याचा जप करायचा आहे तर मित्रांनो ह्याचा जप केला तर काय होईल तिची पाठ करायची आणि प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला ह्याची पूजा, पूजा करून एक कंद असा धान्यामध्ये ठेवायचा एक कंद जिथं तुम्ही पैसा आठवता तिजोरी असेल डबा असेल पेटी असेल साखराचा डबा असेल तुम्ही कुठं जिथे पैसे ठेवता असाल तिथं एक कंद ठेवायचा आहे एक कंद तुम्हाला धान्य ठेवायचा आणि एक कंद तुम्हाला पूजेला ठेवायचा आणि त्या कंदाचा एकंदा सुपारी एवढा टोकडा तुमच्या किशेमध्ये संघ बाळगायचा आहे कोर्ट कचेरीचे काम जे काम आता अडथळा येत असेल तर ह्या मंत्राचा प्रत्येक पौर्णिमेला जप करा शुक्रवारी जप करा आणि एखादी आंब्याची पेटी बनवून आंब्याच्या लाकडाची पेटी बनवून त्याला नवीन चुके लावून व्यवस्थित पुष्य नक्षत्राला जर पीटी तुम्ही तयार केली आणि हे प्रत्येक जप करून त्याची पूजापाठ करून त्या पिटीमध्ये तुम्हाला पाच हजार रुपये दहा हजार रुपये पीटीतच ठेवणे आणि पेटीतच काढणे तर त्या पेटीमध्ये तुम्हाला पैसे बरकत वाढेल आणि तुमच्या पेटीमध्ये पैसे वाढत राहतील आलेली लक्ष्मी विनाकारण रुष्ट होणार नाही अलक्ष्मीचा सहवास होणार नाही तर त्याच्यामध्ये अहलक्ष्मी आणि लक्ष्मी ही दोघी बहिणी बहिणी आहेत तर अहलक्ष्मी जर झाली तर माणसाच्या मागे दारिद्र्य दारिद्र्य राखतं माणूस खायला मोतल होतो म्हणून ते अहलक्ष्मी ते दारिद्र्य येत नाही आणि लक्ष्मीचा वास होतो त्या पिटी जर वापरली तर तर आंब्याच्या लाकडाची पिटी करायची कृपया एवढं लक्ष करा आणि ह्या मंत्राचा तुम्हाला वापर करून पिटी तयार करायची आणि पिटीत पैसे ठेवायचे आणि पिटीतच काढायचे जर आलेले पैसे पहिल्या दिवशी पैसे पाच हजार आले पिटीतील एक दिवस ठेवायचे आणि दुसऱ्या रोजी पैसे खर्चायचे आले त्या दिवशी पैसे खर्चायचे नाहीत दुसऱ्या रोजी सकाळी आंघोळ पाठ झाल्यावर त्या पिटीची पूजा करून हा पाया पडून पैसे पेटीतले काढून तुम्हाला पैसे खर्चाय यायचे आहेत तर त्या पेटीत पैसे तुमचे एक गल्ल्यासारखे तिजोरीसारखे तुम्हाला तीच पेटी वापरायची आंब्याच्या लाकडाची तर ह्या मंत्राचा जप करून वापरायचा आहे ही बघा जप असं लिहून दाखवलेलाच आहे तर माझ्या बोलण्यात काही चुकाहूक होईल अगर काय होईल दुसऱ्याला कळत नाही तर काही लोक बरेच म्हणतात पण मा तुम्ही मंत्र काही सांगताय पण हे काय आमच्या लिहून दाखवल्यानंतर आम्हाला कळते तर तसं वाचायला का तर काही कुणाखादा ब महाराष्ट्राच्या बाहेर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बा, काना एखादी भाषा जिल्हा तालुका बदलल्यानंतर भाषा बदलते तर ही मंत्र तुमच्या वनस्पतीसाठी कुठली पेटी बनवायची असली त्याला पण धन दावलात पेटीत पैसे ठेवण्यासाठी चालते सुख समाधानीसाठी चालते तर ही कुठल्या पुस्तकातला मंत्र नसून आप पीडे पीडे जा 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 ही आपल्या किंवा गुरुंनी मंत्र देऊन ह्याचा पहिल्या पिढ्याने पिढ्या वापर आलेला आहे लक्ष्मीसाठी अलक्ष्मी दूर करण्यासाठी दारिद्र्य दूर करण्यासाठी तर ह्या मंत्राचा तुम्हाला वापर करायचा आहे असा ह्याच्या जर काही कुणाला नाही कळालं काय चुकावक मग अक्षरात तर मला दुसऱ्या का काही नंब नम्... व्हिडिओवर नंबर दिला आहे मला फोन करून तुम्ही विचारू शकता मी तुम्हाला पीटी कशी बनवायची पैसे कसे ठेवायचे हे पण सांगू शकल घरात जी तिजोरी जे तुम्हाला पैसे ठेवायचे आहेत मोठे मोठे ते आंब्याची मोठी पिट्टी करून त्याचे तुम्ही ठेवा तिजोरी म्हणूनच तिचा वापर करा त्याच्यामुळं ह्याच्यामधून हळदीला टेस्ट नसती काही नाही तुम्हाला फक्त हे जग कल्याणासाठी ही वापर करायचा आहे आणि दुसरीकडं की तुम्ही ह्याला कापूर चत्तो कुलपु उघडता अशा पानगडीत पडू नका आणि असल्या काही गोष्टी घडत नाहीत जीवनात ही जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा कर, लाईक करा आणि आपलं जेवढं होईल तेवढं चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही वाटलं तर मला संपर्क साधू शकता जेवढं होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा एवढीच कृपा की बोधू बाबा लोक टे आहे येते काही येते म्हणून लोकं फसवून बरेच लोक फसवतेत आणि पैसेचं घेऊन जातेत ही असंही तसं आहे तर ह्या हळदीला कंद निघतो कंदाचा तुम्हाला वापर करायचा आहे मित्रांनो त्याच्यामुळं प्रत्येक माणसापर्यंत ही व्हिडिओ पाहचा एवढीच कृपा की जेणेकरून त्या माणसाची अलक्ष्मी जर असली घरात आणि अलक्ष्मी जाऊन लक्ष्मीचा जा वास होईल आणि ती घर सुख समाधानी ना जीवनाचा प्रपंच गाडा मोहरी चलल ह्या असे भावनेनं जगकल्याणासाठी ही व्हिडिओ बनवित आहे म्हणून बघा ही हळदीचे एकदा पानं परत मित्रांनो एका दुसऱ्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटू आपण चला राम राम